नमस्कार, मी योगिता पाचारणे. पीडीएफ चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. जिल्हा परिषद निवडणुकीच्या तयारीला वेग आला असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती शनिवारी दिनांक आठ नोव्हेंबर रोजी पुण्यात पार पडल्या. यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी खेड तालुक्यातील रेटवडी वाफगाव गटाच्या इच्छुक उमेदवार अश्विनीताई राजेंद्र पाचारणे यांना हातात हात घालत आपुलकी दाखवली आहे. चर्चेदरम्यान त्यांनी केलेल्या चौकशीमुळे अश्विनीताईंना पक्षाची उमेदवारी मिळण्याचे मजबूत संकेत मिळाले असल्याचे बोलले जाते. मुलाखती दरम्यान अजित पवार यांनी अश्विनीताईंना लवकरच निवडणूक होणार आहे, चांगले काम करा असा सल्ला दिलाय. जिल्ह्यातील इच्छुक उमेदवार आणि समर्थकांच्या मोठ्या उपस्थितीत घडलेल्या या घटनेमुळे पाचारणे समर्थकांमध्ये आनंद आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अश्विनीताई पाचारणे यांच्या समर्थकांनी रविवारी दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी एकाच वेळी पाच हजार महिलांसाठी कोल्हापूर येथील महालक्ष्मी दर्शन यात्रेचे भव्य आयोजन केले आहे. या यात्रेत शंभरहून अधिक बस सहभागी होणार असून खेड तालुक्यातील ही सर्वात मोठी आणि जंगी यात्रा ठरणार असल्याचे तिनेवाडीचे माजी सरपंच बापूसाहेब पाचारणे यांनी सांगितले.